नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण आघाड्याची भाजी बघणार आहोत. ही रानभाजी आहे, पावसाळ्यामध्ये मिळते. आपण जो गणपतीला आघाडा घालतो त्याची ही पानं आहेत. आता या वेळेला खूप आघाडा येतो, तर स्वच्छ जागेचा आणायचा आहे. मोकळ्या जागेमध्ये हा आघाडा उगतो किंवा शेताच्या आजूबाजूला उगतो, तो घाणीमध्ये सुद्धा उगतो, तर तिथून घ्यायचा नाही आहे, चांगल्या ठिकाणचा घ्यायचा आहे. तर हा मी एक अर्धा तास हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये चांगला भिजून दिलेला आहे. काहीतरी कीड अळी वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता आपल्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये एक दोन मिनटं आपण घालून घ्यायचं आहे. हातानं थोडे मोठी पानं आहेत ते हातानं तोडून घ्यायचे आहेत, कापायची नाही आहेत, मग भाजी कडू होते. तर असं हा तोडून घेऊया हा या प्रकारे. तुम्हाला याची कोवळी पानं जरी मिळाली तरी ती घेतली तरी चालतात. हा खूप औषधिक आहे, त्वचा रोगावर आहे, पित्तासाठी पण चांगला आहे. नाक आपलं चोंदतं किंवा नाकाचं हाड वाढतं त्याच्यासाठी पण चांगला आहे. मूतखडा त्याच्यावर सुद्धा हा गुणकारी आहे. डोळ्याचं आरोग्य सुधारण्यासाठी याची भाजी खाल्ली जाते. तरी नक्की ह्या वेळेला हा आघाडा येतो तर नक्की ही भाजी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. वर्षातून एकदाच येतो हा आघाडा. या रानभाज्या खाल्ल्या पाहिजे पावसाळ्यामध्ये, पण स्वच्छ जागेच्या घेतल्या पाहिजे. तर आता जिकडं तिकडं पावसाळ्यामध्ये डास वगैरे होतात, त्यामुळं फवारणी वगैरे करतात, त्या जागेचं घ्यायचं नाही आहे आपल्याला, स्वच्छ जागेचाच घ्यायचा आहे. हे सगळे अशी आपण भाजी हातानंच तोडून घेणार आहोत. दातदुखीसाठी सुद्धा ह्या ही भाजी चांगली आहे. याचा कोवळे पानं आहेत, ही स्वच्छ धुवून चावून चावून खायची आहे. त्याची दात दाढ दुखते त्यासाठी, तोंडाचा तर वास येत असेल त्यासाठी सुद्धा ही भाजी, ही पानं चावून खाल्ली जातात. ही शेताच्या कडेला आलेली होती तर ते मी घेऊन आलेली आहे भाजी. पाणी मी तापत ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. जास्त शिजवायची नाही आहे त्यामध्ये, आपल्याला एखादा मिनिटच आपण यामध्ये ठेवणार आहोत.
चाळणीमध्ये आपण काढून घ्यायची आहे भाजी आणि थोडंसं गार पाणी त्यावर घालायचं आहे. तर भाजी आपण फोडणी घालूया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरे. जिरे थोडेसे हातावर चोळून घ्यायचे आहेत. हिंग घालून घ्यायचं आहे. कांदा कांदा आपला परतून झालेला आहे. यामध्ये आता मिरची आणि लसूण असं मी हे चॉप करून घेतलेलं आहे जाडसर चॉपरमध्ये, तर ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही पेस्ट घातली तरी चालेल किंवा जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घातलं तरी चालेल. मुगाची डाळ घालायची आहे भिजवलेली. आता भाजी घालून घेऊया. झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटांना बघूया. भाजी आता आपली शिजलेली आहे. यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. घातला चालतो, नाही घातला तरी चालतो, ओलं खोबरं घातलं तरी चालतं. काही काय काही काही जणांना डाळ घातली की मग कूट घातला नाही तरी चालतो असं वाटतं, पण आमच्यात आवडतं कूट घातलेला. आता गॅस बंद करते आणि भाजी आता काढून घेते. खूप छान अशी आघाड्याची पौष्टिक भाजी आपली तयार झालेली आहे. तर नक्की या पावसाळ्यामध्ये तुम्ही करून बघा, चांगल्या ठिकाणची आणा, आरोग्य चांगलं ठेवा. पावसाळ्यामध्ये खूप सारे खूप काही साथीचे रोग निघालेले आहेत, तर चांगल्या ठिकाणची भाजी घेऊन या, नक्की करून बघा. खूप आरोग्यदायी आहे भाजी ही. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.